नेवासा तालुक्यातील वरखेड ते शिरसगाव रस्ता रुंदीकरण आणि डांबरीकरण करण्यात यावं, तसंच सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासाठी वडगाव गुप्ता इथं मोकळ्या जागेचा नकाशा मिळण्यात यावा यासह विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सत्यशोधक अण्णाभाऊ साठे स्मारक प्रतिष्ठान समिती आणि MAHARASHTRA राज्य सकल मातंग समाजाच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात आलं आहे.
येथील दैवत महालक्ष्मी वरखेड देवी या ठिकाणी यात्रा फार मोठी असते. चार ते पाच लाख भाविक येत असतात, परंतु येण्या जाण्यासाठी शिरसगाव ते वरखेड येथे रस्ता खूप खराब आहे. त्या खराब रस्त्यामुळे अपघातसुद्धा होण्याची शक्यता असते. आम्ही गेल्या वर्षीसुद्धा रस्ता दुरुस्त होण्यासाठी भावी भाविकांना सुविधा मिळण्यासाठी खडका फाटा या ठिकाणी रस्ता रोको केला, परंतु अद्याप या गेंड्याच्या सरकारला जाग आलेली नाही. दुसरी गोष्ट अशी की भाविक खूप याच्या पाठीमागे वरखेड येथील मारुती मंदिराची पाठीमागची जी खाण आहे, मोठी खाण, ही बुजावी आणि ती जागा भक्तासाठी उपलब्ध करून द्यावी, यासाठी मी आम्ही गेल्या वर्षीसुद्धा रस्ता रोको ही मागणी केलेली आहे, परंतु आम्हाला फक्त आश्वासन दिले गेलेले आहे. अद्याप कुठलंही त्या ठिकाणी रस्ता दुरुस्त झालेला नाही, काही नाही. आम्ही आत्तासुद्धा या विषयावरच रस्ता धरणे आंदोलन करत आहोत. Ahmednagar जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर धरणे आंदोलनाला आम्ही पूर्ण सकल मातंग समाज अण्णाभाऊ साठे स्मारक समितीच्या वतीने धरणे आंदोलन करत आहोत.
मी श्रीरंग लक्ष्मण आडागळे, राहणार सिद्धार्थनगर, Ahmednagar. आज वरखेडच्या देवस्थान करताना ह्या ठिकाणी सर्व समाजाचे छोटे मोठे कार्यकर्ते ह्या ठिकाणी उपस्थित राहिलेले इथं आणि उपोषणाला बसलेले इथं. आमचं एकच म्हणणं आहे की ज्या ठिकाणी यात्रा भरती ही कुलदैवत अख्ख्या MAHARASHTRA चं आहे, हे काय जिल्ह्याचं तालुक्याचं नाही. तर ह्या ठिकाणी कमसे कम पाच ते साडेपाच सहा लाख लोक लोकसंख्या येत असते तिथं. त्या ठिकाणी हिंदूचं देवस्थान आहे अशा पद्धतीने कुठल्याही सरकार आम्हाला सुविधा देत नाही. रस्त्याचे प्रश्न इथं, शेजारच्या अतिक्रमणाचे प्रश्न इथं, अतिक्रमण कमिटीच्याच लोकांनी केलेलं आहे आणि कमिटीच्याच लोकांनी दुकानं ठाटलेत आणि त्या ठिकाणी काही काहींनी कंपाऊंड बांधून बिझनेस चालू केले की आलेल्या यात्रेकरूंना हजार रुपये किंवा दीड हजार रुपये पावती फाडायची आणि मग त्या ठिकाणी तुम्ही देवाची काय सेवा सेवा करायची किंवा यात्रा करायची हे तुम्ही ठरवायचं. पण अशा पद्धतीने जर इन्कम एवढ्या मोठ्या देवस्थानला जर लुटायचे कामं जर होत असले तर त्यात सरकारसुद्धा झोप घेऊपणा करतंय आणि शिवाय आमचे समाजाचे कार्यकर्ते सुद्धा झोप गणपणा करतात. कुणीही उठाव करीत नाही आणि केलेल्या उठावाला आमचे अहमदनगरचे चांदणे साहेब, चांदणे साहेबांनी बऱ्याच वेळेस पत्रव्यवहार केले.
जय लहुजी.
मी साहेबराव पाचरणे, राहणार चिचोंडी. जी वरखेडला जे देवस्थानचे जे सुवर्णाकून जे आमची वेसाळना होती, हेतुपुरस्सर व जाणून बुजून आमच्या स- समाजावर ते जे कारण एक मिनिट तुम्ही जमा ना, समाजावर जे व आमच्या जाती धर्मावर अन्याय केला जातो. कारण की प्रत्येक प्रत्येक ठिकाणी सुवर्णाचे मंदिर येतं, मातंग समाजाचं तेवढंच एक आमचं दैवत असल्यामुळं आम्हाला कुठलीच सुविधा मिळत नाही. आम्ही गेल्या वेळेस आंदोलन केले, रस्ता रोको केले, आम्हाला त्या टायमाला फक्त आश्वासन देण्यात आलं. आता बी ती जर गेल्या वर्षीची परिस्थिती जर झाली, ती जर परत आता जर होत असेल तर आम्ही रस्ता रोको केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी सांगतो.